नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jamner तालुक्यातील शहापूर येथे अनैतिक संबंधातून एका तरुणाने आपल्या प्रेयसीची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. आज दिनांक 1 जुलै रोजी सकाळी शहापूर पुरा भाग येथे घडले आहे. पोलिसांनी आरोपीला शितापीने पळून जाण्याच्या तयारीत असताना आरोपीला अटक केली आहे. संगीता पिराजी शिंदे, राहणार शहापूर पुरा, तालुका जामनेर असं मयत महिलेचे नाव असून किरण संजय कोळी उर्फ लहान्या असं आरोपीचे नाव आहे. जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किरण शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार शहापूर पुरा येथे राहणारी 36 वर्षीय संगीता शिंदेचे आरोपी किरण कोळी उर्फ लहान्या याच्यासोबत अनैतिक संबंध होते. मयत महिलेच्या पतीचे काही वर्षांपूर्वी निधन झालेले आहे. त्यांना एक मुलगी एक मुलगा आहे. मयत महिला ही सध्या एकटी राहत असून तिचे किरण कोळी नावाच्या तरुणासोबत अनैतिक संबंध सुरू होते. मात्र आज सकाळी दोघांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर मयत महिला आरोपीच्या आईला शिवीगाळ करू लागली. त्यामुळे चिडलेल्या प्रियकराने आपल्या प्रेयसीची लाकडी काठीने तिच्यावर हल्ला केला. त्यानंतर तिच्या डोक्यात दगडाने वार करत हत्या केली. हत्या केल्यानंतर आरोपी घटनास्थळाहून पळ काढला. घटनेची माहिती स्थानिक नागरिकांकडून पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी आरोपी किरण कोळीला तळेगाव येथून ताब्यात घेतले आहे.
अरे नाही नाही नाही, ते ठेवून द्या, ते काही कामाचे नाही. हो, ते नाही पाहिजे आपल्याला. थोडं गाडीपासून बाजूला व्हा सगळ्यांनी.
सर, एकंदरीत काय घटना आहे, काय नेमकं घडलं?
जामनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शहापूर म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये एक झोपडीमध्ये राहणाऱ्या एका महिलेचा त्या एका ओळखीच्या माणसाने काहीतरी कारणावरून तिचा मर्डर केलेला आहे. आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तिथं धनराज नावाच्या एका व्यक्तीनं पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून नवीन कायद्याप्रमाणे आमच्याकडे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपास करीत आहोत आम्ही.
सर, काही प्राथमिक माहिती समोर येते का की कशावरनं?
तो त्या बाबतीत तपास चालू आहे.
सर, ही जी घटना घडलेली आहे आज 1 जुलैपासून थोडेसे कायद्यांमध्ये बदल झालेले आहेत, तर याच्यावर कुठल्या पद्धतीने कारवाई करण्यात येणार आहे?
आता हे नवीन कायद्याप्रमाणे भारतीय न्यायसंहिताप्रमाणे आता नवीन कायद्याच्या कलम 103 प्रमाणे आम्ही आता याच्यामध्ये कारवाई करणार आहोत. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि BNNS प्रमाणे तपासाची प्रोसिजर अवलंबणार आहे.